आताची सर्वात मोठी बातमी, तसेच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 2,215 कोटींची मदत जाहीर, फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातील शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मे महिन्यापासून राज्यात पावसाने हाहाकार माजवला होता. पहिल्या टप्प्यात पडलेल्या पावसामुळे झालेल्या नुकसानासाठी सरकारने ही मदत जाहीर केली आहे. दुसऱ्या टप्प्यात उर्वरित शेतकऱ्यांना मदत जाहीर होणार असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये गेल्या काही दिवसात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत मंजूर करण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित होते. शेतपीक नुकसानीसाठी मदत म्हणून राज्यातील 31.64 लाख शेतकऱ्यांना 2,215 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडून शासन निर्णय जाहीर करण्यात आला आहे. kharip 2025 मधील मदतीचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार मदत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये हिंगोली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर आणि नाशिकचा समावेश आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.